अनसिंग शेतशिवारात प्रशासनाला घेऊन आमदार श्याम खोडे शेतकऱ्यांच्या बांधावर. वाशिम जिल्ह्यातील अनसिंग शेतशिवारात अतिवृष्टी पावसाने शेतकऱ्यांचे सोयाबीन, हळद, तूर, मूग, उडीद या पिकांचे नुकसान होऊन संपूर्ण शेतकरी बांधवांच्या जमिनी खरडून गेल्या असल्याने वाशिम मंगरुळपीर विधानसभेचे आमदार श्याम खोडे, प्रशासनातील शासकीय अधिकारी, जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार निलेश पळसकर, मंडळ अधिकारी पांडुरंग मापारी, तलाठी यांना घेऊन अनसिंग, दिल्ली, जयपूर, टणका, सोनगव्हाण, उकळी सुकळी, वारला, सोळा पापडी, वाई, कळंबा महाली ह्या गावातील शेतकरी बांधवांच्या शेतावर जाऊन पंचनाम्याला सुरुवात केली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा उपमुख्यमंत्री आपल्या पाठीशी आहेत. अनसिंग प्रतिनिधी गोपाल तिवारी.